श्रोते हो, I C U अर्थात I C यूची रूम. जगात सर्वात सुंदर जागा जर कोणती असेल ना तर ती आहे I C U. जर मी पण आपल्या अंगात आला असेल ना तर I C यूची रूम बघा आणि मग विचार करा. दोन व्यक्तींमध्ये भेद निर्माण करणारी कोणतीच रेषा इथं नसते. तुमचा धर्म, जात, वर्ण, श्रीमंत, गरीब एवढंच नाही तर स्त्री पुरुष हा भेद सुद्धा इथं नसतो. तो काचेचा दरवाजा ओलांडून I C U मध्ये आलात ना तर सगळं भेद जिथं चपला सोडताना तिथंच गळून पडतात आणि आज जातं ते फक्त मानवाचं शरीर. आयुष्याचा अर्थ उलगडून सांगणारी लाखो पुस्तकं, ग्रंथ असतील किंवा जगावं कसं हे शिकवणारे असंख्य गुरु सुद्धा असतील, पण जो अर्थ, जे तत्वज्ञान इथं I C U मध्ये मिळतं ना ते कुठंच वाचायला मिळत नाही. आयुष्याचा खरा अर्थ इथंच कळतो आणि म्हणूनच ही जागा खरोखरच फार सुंदर आहे. श्रोते हो, एखाद्या घरात भूताटकी असते, कोणीतरी कधीतरी तिथं मेलेलं असतं, लोकांना तिथं भीती वाटते. कुठंतरी रस्त्यावर, मोठ्या झाडाखाली अशा अफवा असतात, भीती असते. पण इथं इथं I C यूच्या एकेका बेडवर आजवर शंभर दोनशे असंख्य लोक मेलेले असतात. कसली भीती नाही, काही अफवा नाही. माणूस गेला की बेडशीट बदलतं आणि दुसरा माणूस आला की एवढं सोपं असतं इथं. श्रोते हो, हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, आस्तिक, नास्तिक जे कोणी असतील ना त्या सगळ्यांच्या फुफ्फुसामध्ये एकाच मशीनमधून ऑक्सिजन जात असतोय. आपण बाहेर बारीक सारीक गोष्टींचा विचार करत बसतो, कोणाला काय वाटेल याचा विचार करतो, कपडे कसे आहेत, लोक हसतील का, माझ्या अवताराला, बोलण्याला, भाषेला. इथं बेडवर त्या कोणत्याच गोष्टीला किंमत नसते. पुरुष असो किंवा स्त्री, लाज वगैरे गोष्टींना तिथं किंमत शून्य असते. वेळेची खरी किंमत सुद्धा सर्वात जास्त इथंच कळते. जेव्हा आपल्याला कळतं ना की आपली व्यक्ती आपल्याला सोडून जाणार आहे, तेव्हा एकच गोष्ट डोक्यात असते, फक्त आणखी एक दिवस, एक तास, अजून पाच मिनिटं मिळावी. बाहेरच्या जगात आपण असंख्य अपेक्षा घेऊन जगत असतो. लोक स्वतःकडून, इतरांकडून अपेक्षांचा डोंगर घेऊन चालत असतात. घर, गाडी, शिक्षण, नोकरी, प्रेम, व्यवसाय, नातेवाईक, पैसा, असंख्य अपेक्षा असतात. तिथं फक्त एकच अपेक्षा असते, अजून एकदा, फक्त एकदा डोळे उघडावेत. श्रोते हो, आयुष्यात कधी वाटलंच ना की मी फार मोठं आहे, तर अशा ठिकाणी जाऊन यायचं, आपला घमंड उतरतो. कधी वाटलंच की माझ्याकडे काहीच नाही, सगळं संपलंय, तेव्हाही जायचं आणि मग आपल्याला कळतं की आपल्याकडे भरपूर काय आहे. श्रोते हो, निसर्गानं माणूस निर्माण करते वेळी ना जो उद्देश समोर ठेवला असेल ना, त्या स्वरूपातील माणूस तिथं दिसतो, अर्थात I C U. आणि म्हणूनच ही जागा जगात सर्वात सुंदर आहे. सर्व धर्म, जात, भाषा, प्रांत, लिंग यातील भेद नष्ट करणारे I C U.